Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. सोलापुरातील विजापूर वेस मक्का मशीद ते बेगमपेठ पोलीस चौकीपर्यंत आणि तसेच जिल्हा परिषद रोडवर असलेले ड्रेनेज लाईन वारंवार तुंबत असून नवीन ड्रेनेज लाईन करून देण्याची मागणी या परिसरातील रहिवासी अशफाक बेलीफ यांनी एका निवेदनाद्वारे सोलापूर महानगरपालिकेच्या अतिरिक्त आयुक्तांकडे केली आहे. या परिसरात बाजारपेठ असल्यामुळे लोक खरेदी करण्यासाठी ये जा करत असतात. तसेच मशीद असल्यामुळे लोक नमाजसाठी येतात जातात. आजोबा गणपती मंदिराकडे जाण्यासाठी सुद्धा भक्तांना याच रस्त्यावरून जावे लागते. तसेच श्री सिद्धेश्वर महाराजांची काठी याच मार्गावरून जाते. येत्या जानेवारी महिन्यात सिद्धेश्वर महाराजांची यात्रा आहे, तर मार्चमध्ये रमजान सण सुरू होणार आहे. तोपर्यंत या परिसरातील ड्रेनेज लाईनची दुरुस्ती करून नागरिकांची सोय करावी, अशी मागणी अशफाक बेलीफ यांच्यासह या परिसरातील नागरिक आणि व्यापाऱ्यांनी केली आहे.
मैं बेगमपेट परिसर का एक नागरिक बात कर रहा हूँ. बेगमपेट बीजापुर बेस से लेके जिला परिषद पूनम गेट तक ये काम का मंजूर वैसे है, अभी तक काम चालू नहीं हुआ. ये बाजार पेठ है, पूरे आने वाले लोगों को तकलीफ होता. सब पानी, ड्रेनेज का पानी पूरा दुकानों में घुसता और इसकी दखलता बार बार जा रहे अधिकारी पास, कोई अधिकारी सुनने में तैयार नहीं क्या. और यहाँ से काटी मार्ग भी है, काटी भी जाती, सब एरिया ये करके भी यहाँ दखल नहीं लेते. तो इसलिए ना ये हम ऊपर तक कंप्लेंट करेंगे वो अधिकारी पर.
या ठिकाणी प्रभाग 14 इथं बेगमपेठ पोलीस चौकी ते विजापूर वेस्टपर्यंत जाणारा रस्ता आहे. इथनं जाते तर आजोबा गणपतीला आणि इथनं येते काठी सिद्धेश्वर महाराजची. येणाऱ्या काळात सिद्धेश्वर महाराजची यात्रा आहे आणि नंतर म्हणले तर इथं रमजान सण होणार आहे. इथं लोक शाळेला जाते येतात. हे नेहमी 4 दिवस जाते, 5 दिवस जाते, पाणी भरून लोकांच्या अंगावर उडतात. आणि महापालिका आयुक्त साहेबांना आमची कळकळीची विनंती आहे, ह्याचा अगोदर चार पत्र दिलेले आहे आम्ही, ह्याचा काय तर मार्ग काढावे. येणाऱ्या काळात लई कठीण आहे. इथं लोक नमाजला जाते, दर्शनाला जाते. कृपा करून मॅडम, इथे आपण काय तर करून काम करावे, ही आमची कळकळीची विनंती आहे.